नमस्ते मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत श्रीनाथ केसरी फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये. या मैदानात कोणकोणते नंदी आलेत ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. गाव कुठलं जातं आपलं? बरं, आज कोणता नंदी घेऊन आला? नाव सर्जा आला मित्रांनो देवी खिंडीचा. कुणासोबत दिसणार आहे?
संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगरचं वास की आत्ताच आहे का? किती वेळ गटात आहे?
आता 10 मध्ये.
10मध्ये. शुभेच्छा. सकाळचे 7 वाजलेत पण गर्दी तुफान झाले. आपण पाहू शकता, गॅलरी पण भरलेली आहे सर्व. हो, बेलमाचीकरांचा शंकर आणि गरुड सुद्धा आलेत बघा या श्रीनाथ केसरी फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये. एकत्र पळणार आहे ते? वेगळे वेगळ्या पायऱ्या. बाहेर बाहेर किती गाड्या, भरपूर गाड्या आलेत. हा, चालेल, शुभेच्छा तुम्हाला. चला.
नमस्ते.
गाव कुठलं आपलं?
गाव बाकरवाडी.
बरं, आज कोणता नंदी घेऊन आलात? नाव काय?
आज खंडाला आणलाय.
खंडे आलाय मित्रांनो भाकरवाडीचा. आणि पलीकडचं?
नाही, ते आपण
नाही का? बाहेर बाहेर. कसं कुणासोबत खंडे आज?
काय माहित नाही, मालकांनी केले मी.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला. चला.
नमस्ते.
नाव काय आपलं?
बिबे.
बरं, काय?
बिबे, तुषार बिबे.
बरं, वासराचं नाव काय? हौशा आला मित्रांनो. गाव कुठलं दादा? बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. काय म्हणताय, आज कुणाला घेऊन आलात कसं काय?
बुलेट आहे.
मित्रांनो, संघर्ष योद्धा म्हणून ज्याला संबोधलं जातं असा शंभूबाजी खडकवासला यांचा बुलेट पण आलाय बघा. आणि पलीकडचं?
रुद्र आहे.
रुद्रा घरचाच आहे का तो? रुद्रा, बाहेर बाहेर. आणि ह्याचं नाव मल्हार. कसं नियोजन आज बुलेट कुणासोबत दिसेल काय?
बुलेटला आहे माळशिरस.
माळशिरसचं वासरू आहे. बरं बरं, आदतमध्ये पळणार आहे? दुसऱ्यात पळणार आहे. बरं, लवकर आलाय तुम्ही का मुक्कामी आला? मुक्कामी होत आहे. शुभेच्छा तुम्हाला. चला. नाव काय आपलं?
माझं नाव रवींद्र.
बरं, गाव कुठले?
राजेगाव.
आज कोणता नंदी आणलाय, काय नाव काय तिचं?
चेंडू.
चेंडू आलाय मित्रांनो. कुठला, थेरगावचं काय?
हा.
बर बर, शुभेच्छा तुम्हाला. चला. मस्त दादा. काय कुणाला घेऊन आलात आज कसं काय? मित्रांनो, विजय मेडिकल पुसेगाव यांचा नंद्या पण आलाय बघा या श्रीनाथ केसरी मैदानामध्ये. आणि पलीकडचं सर्जे घरचाच आज पडणार आहे आज. अरे वा. कधी निघाले पुसेगाववरनं काय? रात्रीच निघाले. बरं, विजयदादा आलेत का नाही? नाही, अण्णा नाही आले. चालेल, शुभेच्छा. आज काय अपेक्षा आहे नंद्याकडनं? मोठ्या मोठ्या मैदानात राहतो कायम.
गुलाल झाला बाजार.
बर, चालेल, शुभेच्छा तुम्हाला. चालेल. नाव काय बैलाचं?
लक्ष.
लक्ष. गाव कुठलं? वडगावचं लक्ष. आणि शेजारचं नाव काय? रेहमान. कुणासोबत आहे लक्ष? घरचा साज आहे की मुंबईचा पायर आहे? मुंबईचा बैल आहे. शुभेच्छा तुम्हाला. चला. काय कुणाला घेऊन आलात आज?
चिपळूणकरांचं लक्ष.
चिपळूणचा लक्ष पण आला मित्रांनो या श्रीनाथ केसरी मैदानामध्ये. पलीकडचं नाव काय?
सैतान वारुंजीचा.
सैतान. बरं, कसं नियोजन?
घरचीच गाडी, गावचीच गाडी पाहणार आहे.
घरचीच गाडी, लक्ष आणि सैतान.
सैतान.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, छोटा रावण पण दिसलाय आपल्याला या श्रीनाथ केसरी मैदानामध्ये. लय करंट आहे राव.
करंट वासरू त्या मापाचा आहे, उपऱ्या मापाचा वासरू.
हा, किती महिन्याचे?
वासरू 14 महिन्याचा आहे.
14 महिन्याचे. भयान. पनवेलवरून काही मेंबर्स आलेत आणि बघूयात कोणता बैल त्यांनी आणलेला आहे. नमस्ते, कोणता बैल आणलाय तुम्ही दादा?
दबंग आणलाय, सर्जा आणलाय, योगी आणलाय.
बर, दाखवा बरं, शर्टवरती दाखवा. काय कुठलं गाव दादा?
कसलगंड.
बर बर बर. कसं वाटतंय मैदान का? फाटी वगैरे पाहिली का मैदानाची?
अजून नाही काय पाहिला, आता उद्या बघू.
हां, तीन फेऱ्याच्या मैदानात पडलेत का तुमची बैल का प्रथम?
पळाले पळाले.
बर बर बर. कसा अनुभव असणार आहे आज, काय अपेक्षा राहतील काय?
आमची आता नवीनच खरेदी आहे, 15 लाखाची खरेदी आहे आमची जालनावरून.
बर बर बर.
तो आता पालणार आहे इथे.
अरे वा, काय काय?
काय नाही, अपेक्षा काय नाही.
हा,
आज बोललात तरी.
बर. काय फॉर्च्युनर न्यायची काय?
फॉर्च्युनर जरी नाही भेटली तरी गट पास व्हायलाच पाहिजे आज.
बर बर. आता मला वाटतं सुरुवातीलाच आहे, पहिलेच सातव्या गटामध्ये आहे ना.
सुरुवातीला.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला. चालेल.